नमस्कार योगप्रेमी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, श्रीयुत संभाजी शिंदे आणि सौ उर्मिलाताई शिंदे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि त्यांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी योगवर्ग चालवत आहोत आणि त्या योगवर्गाचा जास्तीत जास्त महिला अनुभव घेत आहेत किंवा त्याचे त्यांना काही फायदे मिळत आहेत आणि शिंदे सरांच्या आणि मॅडमच्या मदतीनेच आपल्याला हे कार्य करण्याचा फायदा मिळतो आहे. तर आता इथे जास्तीत जास्त संख्येने ज्या महिला येत आहेत त्या आपापले अनुभव त्यांच्या शब्दामध्ये आता आपल्याला सांगतील.
नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, शिंदे साहेब आणि सौ उर्मिलाताई शिंदे यांच्या सहकार्याने आपण इथे योग वर्ग सुरू केला. त्याचे आम्हाला चांगल्यापैकी फायदे होतात आणि त्यामुळे हा योग असाच कंटिन्यू करावा आणि जास्तीत जास्त महिलांनी याचा फायदा उठवावा असं मी सर्वांना आवाहन करते.